डॉक्टर लकडावालांच्या शिबिरातून गरिबांना मोफत उपचार तर वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या मुलांना प्रेरणा आणि मार्गदर्शन मिळेल. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ. वैद्यकीय महाविद्यालय आणि CPR यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत लॅप्रोस्कोपी शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, कोल्हापूर यांच्या वतीने आयोजित डॉक्टर मुफज्जल लकडावाला यांच्या मोफत लॅप्रोस्कोपी शस्त्रक्रिया शिबिरातून गरीब गरजू रुग्णांना मोफत उपचार मिळतील, तसेच या ठिकाणी सेवा देत असलेल्या डॉक्टरांना अनुभव, वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या मुलांना प्रेरणा आणि मार्गदर्शन मिळेल, असे प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. मंत्री श्री मुश्रीफ यांच्या पुढाकारातून छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालयात प्रसिद्ध लॅप्रोस्कोपी तज्ज्ञ डॉक्टर मुफज्जल लकडावाला यांच्या सहाय्याने 2 दिवसीय मोफत शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन केले आहे. त्याच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. ते म्हणाले, पित्ताशय आणि गर्भाशय पिशवी काढणे, हार्निया अशा वेगवेगळ्या शस्त्रक्रिया होणार आहेत. याचबरोबर गुडघ्यावरील शस्त्रक्रिया होणार आहेत. सर्व शस्त्रक्रिया यंत्राद्वारे बिन टाक्याच्या साहाय्याने होणार असून मिरेल कंपनीने यासाठी आवश्यक साहित्य पुरवले आहे. 5 ते 6 लाखापर्यंत खर्च येणाऱ्या शस्त्रक्रिया समाजसेवेच्या भावनेतून डॉक्टर लकडावाला या ठिकाणी मोफत करीत आहेत. यातून त्यांना गरिबांचा नक्कीच आशीर्वाद लाभेल, तसेच विद्यार्थ्यांनाही ते या ठिकाणी चांगल्या प्रकारे तयार करतील. त्यांनी यावेळी सोबत असणाऱ्या 22 तज्ज्ञ डॉक्टरांचेही आभार मानले. डॉक्टर लकडावाला यांनी या ठिकाणी गरिबांना सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल मंत्री श्री मुश्रीफ यांचे धन्यवाद मानले. यावेळी बोलताना 20 वर्षापूर्वी मीही असाच विद्यार्थी म्हणून बसलो होतो, असे सांगत वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या डॉक्टरांना त्यांनी आवाहन केले. मानवजातीची सर्वोत्तम सेवा म्हणजे तुम्ही मानवजातीला जे काही देता, मानवजातीला जे परत देता, ही एक सर्वोत्तम संधी आहे. येथील वैद्यकीय महाविद्यालयासह राज्यात सर्व ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टरांसोबत एक विशेष शस्त्रक्रिया विभाग सुरू असून भविष्यात तेथील शस्त्रक्रियाबाबत जी काही आवश्यक मदत हवी असेल ती आम्ही पूर्ण करू, अशी ग्वाही त्यांनी दिली. आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी सुप्रसिद्ध डॉक्टर लकडावाला यांच्या शिबिराबाबत मंत्री हसन मुश्रीफ यांचे आभार मानले. शेंडा पार्क येथील इमारतीच्या मंजुरीबाबत नुकताच प्रस्ताव पुणे येथे पाठवला आहे, त्यालाही मंजुरी मिळेल. एक चांगले हॉस्पिटल कोल्हापूरमध्ये सुरू होत आहे. जिल्ह्यातील सर्व शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना चांगल्या सुविधा आणि मार्गदर्शनाची सोय येत्या काळात होते. महिलांसाठी अशा सुविधांची गरज असून त्यांच्या आरोग्यावर होणारे दुर्लक्ष दूर करण्यासाठी त्यांनी अशा शिबिरांचा लाभ घ्यावा, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. संचालक डॉक्टर अजय चंदनवाले यांनी यावेळी प्रास्ताविकामध्ये डॉक्टर मुफज्जल लकडावाला यांच्याबाबत माहिती दिली. येथील शिबिरामध्ये होणाऱ्या 50हून अधिक लोकांच्या शस्त्रक्रिया या बिनटाक्याच्या दुर्बिणीतून होणार आहेत. तसेच मेरिल कंपनीकडून कृत्रिम गुडघ्याच्या पाच शस्त्रक्रियांसाठी आवश्यक साहित्य देणार आहेत. या सर्व शस्त्रक्रिया गुंतागुंतीच्या आणि अवघड असून सर्व मोफत स्वरूपात केल्या जाणार आहेत. ही सुविधा कोल्हापूर जिल्ह्यात उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांचे आभार मानले. तसेच आतापर्यंत मंत्री मुश्रीफ यांनी वैद्यकीय क्षेत्रात केलेल्या विविध कामांची माहिती उपस्थितांना दिली. कार्यक्रमाच्या शेवटी आभार डॉक्टर सत्यवान मोरे यांनी मानले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रहार पाटील यांनी केले. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
मुश्रीफ सर आमच्याबरोबर इथे उपस्थित आहे आणि पालकमंत्री असून ते वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत. तो इथे ही संस्था वैद्यकीय शिक्षणाची संस्था आहे आणि इथे म्हणजे ही ॲडव्हान्स सर्जरी म्हणजे मिनिमली इन्व्हेसिव्ह सर्जरी मोफत शिबिर आयोजन केली आहे त्यांनी आणि इकडचे जे गरीब लोक आहेत त्यांच्यासाठी खूपच चांगली आहे, कारण की या मिनिमल ॲक्सेस सर्जरीमध्ये जास्त पेन वगैरे होत नाही, दुखत नाही आणि कॉम्प्लिकेशन्स खूप कमी असते. तो इथे ते 60 लोक आहेत, त्यांच्यासाठी खूपच बरं आहे आणि इकडचे जे स्टुडंट्स आहे, विद्यार्थी आहे, त्यांना वैद्यकीय शिक्षण म्हणजे इथे खूप टीचिंग होईल. तो हे खूप माझा मनापासून मी खूप आभार मानतोय की सरांनी असं आम्हाला ऑपॉर्च्युनिटी दिली आणि आम्ही इथे राहिलो. म्हणजे वैद्यकीय प्रोफेशन असं असतं की आपल्याला सर्व्हिस द्यायला लागते. पैसे सगळ्यांना माहिती, हे सगळ्यांना पाहिजे आमची फॅमिलीसाठी, पण मॅक्सिमम सर्व्हिस तुम्ही देऊ शकतो. मी विद्यार्थ्यांना तेच म्हणतोय की तुम्ही डॉक्टर असून तुम्ही सर्व्हिस द्या प्लीज आणि नंतरच तुम्हाला असं म्हणजे उपयोग होईल. 20 वर्षापासून असं करतोय. राजस्थानमध्ये केलं आहे, आसाममध्ये केलं आहे, आता गडचिरोलीमध्ये आम्ही बंग हॉस्पिटल आहे, सर्च हॉस्पिटल आहे, तिथे करतोय. बारामतीमध्ये दादाबरोबर केली आहे आणि इथे सरांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही येऊ शकता का? आम्ही रिक्वेस्ट आम्ही स्वीकार केली आणि आम्ही इथे आलो. तो आम्ही आत्ताच आलो म्हणजे हे लास्ट नाही, मी परत येणार आहे. तो म्हणजे इकडचे लोकांना ते पण परदेशामध्ये आता इथिओपियाला चाललो आहे आम्ही, आफ्रिकामध्ये खूपच जे गरीब नेशन्स असतो तिथे करतोय आणि प्रायव्हेटचे माझ्या आहे ती मी वेगळं करतो, म्हणजे ती सौदी अरेबियाची किंवा UAEची रॉयल्टी आहे, त्यांच्यावर पण मी शस्त्रक्रिया केली आहे.